देवळा तालुक्यातील भऊर दरवर्षी रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी 5 एप्रिल व 6 एप्रिल या 2 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या रामनवमी उत्सव निमित्ताने शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 8:30 वाजता प्रसिद्ध युवा व्याख्याते व प्रबोधनकार प्राध्यापक वसंत हंकारे यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. तर या व्याख्यानाचा नागरिकांनी लाभ घ्यावा अशी विनंती भऊर ग्रामस्थांनी केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भऊर.
कालच माझ्या आणि माझ्या मम्मीची खूप भांडणं झाली. मी तिला खूप काय काय बोलले, पण आज सर बोलले तेव्हा मला कळालं की ज्यांना आई बाप नसतात त्यांना कसं वाटतं. पण मी माझ्या मम्मीला कधीच रिस्पेक्ट देत नाही. चुकून माझ्याकडून कधी कधी तिला बोललं जातं, पण खरंच मला माझ्या मम्मीवर मी खूप प्रेम करते, माझ्या पप्पांवर पण मी खूप प्रेम करते, पण मला ते व्यक्त होता येत नाही. मी मम्मीशी खूप भांडते, मी कधीच तिला समजून नाही घेत. माझ्या पप्पांना एवढंच वाटतं की त्यांचं मेडिकल आहे, की त्यांच्या मुलीने काहीतरी वेगळं करून दाखवावं, त्यांनी डॉक्टर झालं पाहिजे. मी खूप चुका केलेल्या आहेत. मला प्रत्येक वेळेस माझ्या मम्मीने समजून घेतलं, पण मी तिला कधीच समजून घेतलं नाही. उलट मी तिला म्हणते की तुला काय कळतं म्हणून. मला आता कळालं की ज्या आईने 9 महिने आपल्याला वाढवलं तिला त्या किती त्रास झाला. आणि मी त्या आईला म्हणते की तुला काय कळतं. मम्मी सॉरी, खरंच सॉरी, मी तुला खूप काल बोलले, जमलंच तर मला माफ कर, खरंच सॉरी.
खूप प्रेम असतं लेकरांचं आपल्यावर, लक्षात घ्या. लेकराला समजावून घेणं हे आपलं आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य, नैतिक जबाबदारी. या लेकरांचं खूप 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 प्रचंड प्रेम असतं आपल्यावरती आणि खरंच आहे, त्यांना व्यक्त होता येत नसतं, त्यांना ते व्यक्त होण्याचे मार्ग माहीत नसतात. त्यामुळे लेकराला अगोदर मिठी मारत जा, त्याला विनाकारण जवळ घेत जा, त्याच्या गालावरून हात फिरवत जा. लेकरं खूप खूप आपल्यावर प्रेम करतात, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे या लेकराचं. मम्मी ही तुझ्यावरती तितकंच प्रेम करते बाळा, आम्ही सगळे तुझ्यावरती प्रेम करतो, काळजी करू.